नमस्कार ताई. आपल्या या माऊली गृहउद्योगाच्या माध्यमातून आपण जे महिलांसाठी याचं semi automatic machine, fully automatic machine आणि फुलवातीचं मशीन हे आपल्या माऊली गृहउद्योगाच्या माध्यमातून देत असतो आणि महिलांना घरी बसून अगदी साधा आणि सोपा गृहउद्योग आहे. तर याच्यामध्ये आज नाशिकच्या ताई आपल्याकडे आलेल्या होत्या. ताईंनी आपलं 8-10 दिवसापूर्वी एक फुली ऑटोमॅटिक मशीन, समईवात मशीन बुकिंग केलेलं होतं आपल्याकडं. तर ताईंनी आज इथं येऊन आपल्याकडे येऊन ट्रेनिंग वगैरे घेतलंय आणि हे ताईंचं आज मशीन आलेलं आहे. तुम्ही बघू शकता, हे सेमी फुली ऑटोमॅटिक मशीन आहे. हे कटर आहे त्याच्यासोबत, मशीनसोबत. पुन्हा हे आपण आपल्याकडून पॅकिंगचं मशीन हे दिलं जातं त्यांना पॅकिंगसाठी. पुढं ह्या कॅरी बॅग आहेत आणि हे स्टिकर आहे. हे असं तुम्हाला सगळं दिलं जातं आमच्याकडून. स्टार्टिंगला तुमच्याकडून एक ते दोन, जेव्हा आपण 5 किलो माल तुम्हाला देतो तेव्हा स्टार्टिंगला आपण हे असं बंडल बांधून घेतो तुमच्याकडून, की आम्हाला बघायचं असतं की हे तुम्ही म्हणजे कसं बनवलं वगैरे ते. आणि त्याच्यानंतर हे तुम्हाला असं बनवून आम्हाला पाठवायचं असतं. आज आपण ताईंना याचं पण ट्रेनिंग दिलेलं आहे. तर ताई आज आपल्याला सांगतील की इथं येऊन ताईंना ट्रेनिंग घेऊन कसं वगैरे वाटलं ते. ताई,
मी ही व्हिडिओ बघितलेली होती. यूट्यूबलाही व्हिडिओ बघितली आणि मलाही असं वाटलं की हे मशीन घ्यावं आणि आपणही हा बिझनेस सुरू करावा. म्हणून मग मी अंजलीताईंना फोन केला आणि विचारलं. त्याच्यानंतर पूर्ण त्यांनी मला माहिती सांगितली आणि मग मी हे मशीन घ्यायचं ठरवलं. त्याच्यानंतर हे मशीन घ्यायला इथे आल्यावर मला खूप छान वाटलं आणि मला हा बिझनेस करायचा आहे. याच्यातनं आपल्याला दोन पैसे पण मिळणार आहे, आपलं पण व्यवसाय व्यवस्थित होईल आणि त्यांचं पण होईल, दोघांचं याच्यामध्ये ते चांगलंच होणार आहे असं.
ताई तुम्हाला ट्रेनिंग देऊन कसं वाटलं, हे काम कसं वाटलं?
मला ट्रेनिंग घेऊन छानच वाटलं आणि मला मशीन पण चालवण्याचा एक आनंद आहे. मी आधी पण केलेले आहे. मला हे मशीन चालवण्याचा पण एक आनंद आहे.
इथं जेव्हा तुम्ही ऑफिसला येतात तेव्हा इथं तुम्हाला प्रॉपरली ट्रेनिंग वगैरे दिलं जातं आणि हे काम आपल्याला तुम्हाला नेहमीसाठी द्यायचं असतंय. आणि आपण हे ॲग्रीमेंट ठेवलं आहे का तुम्ही? ॲग्रीमेंट वगैरे पण हे ताईंना आज दिलेलं आहे. आपण इथं आल्यावर तुमचं हे समोरासमोर बसून ॲग्रीमेंट वगैरे पण होऊन जातं आहे. तर त्यामुळे ज्या ज्या महिलांना असं काम करायचं आहे तर त्यांनी आपल्या या माऊली गृहउद्योगाला नक्कीच भेट देऊन तुम्ही या कामाला सुरुवात करावी अशी आमच्या माऊली गृहउद्योगाची इच्छा आहे. तर महिलांनी महिलांच्या विकासासाठी दिवस हाच माऊली गृहउद्योगाचा. धन्यवाद ताई, तुम्हाला पुढील काम.